शनिवार दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी आझाद मैदान येथे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील दादा यांनी अमरण उपोषण सुरू केले आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, ते त्यांच्या हक्काचे असून सरकारने ते आरक्षण त्वरित द्यावे या मागणीसाठी उपोषण सुरू केले. यावेळी जयहिंद सेना पक्ष प्रमुख, गुंठेवारी चळवळीचे जनक माननीय चंदनदादा चव्हाण हे स्वतः तिथे उपस्थित राहून सकल मराठा समाजांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी जयहिंद गुंठेवारी सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय RAMDAS SAWANT व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तुडुंब असे आझाद मैदान भरलेले होते. यावेळी चंदनदादा चव्हाण यांनी सांगितले, सकल मराठा समाज महाराष्ट्रातून इथे आलेले आहे. त्यांच्या सर्व जेवणाची आणि इतर व्यवस्था सरकारने त्वरित सुरू करावी व जे जे खाऊ गल्ली बंद केलेले आहेत त्यांना जो नाहक त्रास सहन करावा लागत आहे याची दखल सरकारने तात्काळ घ्यावी, अन्यथा आम्ही याबाबत सक्रिय आवाज उठवणार आहोत. जर सकल मराठा समाज यांना आरक्षण दिले नाही तरी आंदोलन अगदी तीव्र करण्यात येईल, असे माननीय चंदनदादा चव्हाण यांनी जाहीर केले. माननीय चंदनदादा चव्हाण यांनी मुख्यमंत्री माननीय फडणवीस सरकार यांना सक्त इशारा दिला की आपण तात्काळ सकल मराठा समाजातील गरजवंत मराठा यांना त्वरित आरक्षण जाहीर करावे. सकल मराठा समाज महाराष्ट्रामध्ये प्रचंड असून त्यांचा अंत पाहू नये, असा इशारा माननीय चंदनदादा चव्हाण यांनी.